साळुंक्या बसल्या आहेत. वर आकाशात बघा पक्षी उडतायत आणि या झाडावर साळुंक्या मंजूळ बोलतायत. काहीतरी त्यांच्या गुजगोष्टी चालल्या आहेत. हे बघा, नदी किनारा आहे. बघा तुम्ही चांगला ऐका, आवाज कसा येतो या रहदारीच्या, या ट्रॅफिकच्या आवाजामध्ये जणू पक्ष्यांचा आवाज दबतोय का? पण तरी ते बोलतात. फक्त आपली ऐकायची इच्छा पाहिजे. बारीक ऐका. ओके, चला, हा व्हिडिओ आपल्याला आवडेल ही आशा आहे. अशा हिरवळीत, अशा नदी किनारी पक्षी येणारच. बघा मित्रांनो, आता वेगळा पक्षी बसलाय बघा या झाडावर. अनेक पक्षी झाडावर येतात
हे बघा किती पक्षी तो बसलाय बघा किती चांगला व्यवस्थित.
आणि आपल्याला ते निसर्गाचं एक दर्शन देतात की निसर्गामध्ये किती जीव आहेत, किती पक्षी प्राणी आहेत. पण झाडांची, वृक्षांची तोड झाल्यामुळे, रोड बनल्यामुळे अनेक झाडे ही गेली आणि अशा पक्ष्यांना सहारा राहिला नाही.
हा,
झाड म्हणजे त्यांचा सहारा.
झाड त्यांचा सहारा आहे.
नदी आटल्या, नदीचे पाणी शुद्ध राहिले नाही, पक्ष्यांचे हाल झालेत. तरी मी हे कृष्णा दादा इथं आलेत, त्यांच्याशी दोन शब्द बोलतो आणि विचारतो त्यांना. भाऊ, तुम्हाला निसर्गाबद्दल, झाडांबद्दल, नदीबद्दल कसं वाटतं?
निसर्ग हे झाडं आता अत्यंत गरज आहे. नदी, निसर्ग हेच आपल्या याची आपली शान आहे. आणि आता या निसर्गासाठी तर पक्षी प्राणी, नदी यांची अत्यंत गरज आहे.
बरोबर.
म्हणजे निसर्गाचं हे जे नुकसान जे झालंय ते झाडं लावण्यामुळे पूर्ण होईल का?
हां, झाडं लावण्यावर होऊ शकतंय, पण लावायला पाहिजे, इच्छा पाहिजे न सर्वांनी याच्यात सहभाग घेतला पाहिजे.
लावायला इच्छा पाहिजे लोकांची. वा वा, छान.
निसर्गाची अत्यंत गरज आहे.
हा, आपण इथं कुठे राहता दादा?
याच्या कानसी गावात
कानसे गावात. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की झाडं, हा, झाडांची हानी झाली.
निसर्गाची फार हानी झालेली आहे. ही नको व्हायला पाहिजे, पण आता बिल्डिंगी झाल्या, रस्ते झाले, याच्यामुळं ते हानी झाले. ते हानी भरून काढण्यासाठी आपल्याला झाडं लावणे आवश्यक आहे आणि ती सर्वांनी सहभाग घेऊन लावायला पाहिजेत.
बरोबर बरोबर.
झाडाची अत्यंत गरज आहे,
हे दुसरे भाऊ आहेत, विलास भाऊ म्हणून. भाऊ, हे झाडाबद्दल किंवा हे जे निसर्गाचं नुकसान झालेलं आहे ते आपण कसं भरपाई करू बरं?
आपल्याला झाडं लावणे आता अत्यावश्यक गरज आहे.
अत्यंत गरज आहे.
बरोबर.
झाडं लावल्यावरच मग ते पक्ष्यांना जरा आसरा भेटेल.
वा वा, छान. म्हणजे प्रत्येक माणसाला वाटतं की आपण या निसर्गाचं नुकसान केलं आहे, निसर्गाला हानी पोहोचवलेली आहे.
हो. हो.
हा, तर अनेक मी लोकांना भेटतो, ते असंच सांगतात की झाडं लावायला पाहिजे, पण प्रत्यक्ष कृतीत उतरल्याशिवाय ते शक्य नाही.
हम्म.
आणि प्रत्येकाने ते मनात घेतलं पाहिजे की झाडं 1, 2, 4 झाडं
तरी झाड लावायलाच पाहिजे.
हो.
पावसाळ्यात लावायला पाहिजे.
हो, प्रत्येकाने पावसाळ्यात एक दोन झाडं लावलेच पाहिजे.
हा, तर यावर्षी तुमची इच्छा आहे का कुठेतरी झाड लावणार असं?
हो हो हो.
हो, लावणार लावणार नक्कीच.
हा, तुम्हाला साहेब, कृष्णा साहेब, तुम्हाला वाटतं का झाड लावायला पाहिजे?
लावू ना, नक्कीच लावा.
हो, लावायलाच पाहिजेत. लावले ना आता आमच्या याच्यात त्यांनी बैठकीच्या याच्याने तर सर्वांनी प्रत्येकाला कंपल्सरी एक एक झाड दिलेलं आहे लावायला
लावा.
हा,
आणि ते लावलं आणि त्याचे संगोपन मग करतात. नुसतं लावून मग बाजूला व्हायचं नाही, तर ते मोठे होईपर्यंत त्याच्यावर लक्ष देणे जरुरीच आहे.
वा वा. हा, म्हणजे वाढल्यापर्यंत त्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे.
वाढ, हा, जबाबदारी आहे. नुसतं मी लावलं आणि बाजूला जाणं त्याला काय अर्थ नाही.
बरोबर.
तो मोठं होईपर्यंत त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
वा वा वा, छान.
लावायला तर सर्वच लावतात, पण तो मोठे होईपर्यंत हप्त्यात 15 दिवसातून टाइम भेटेल त्याला, त्याची एक निगा राखली पाहिजे, त्याला माती टाकली पाहिजे, पाणी टाकलं पाहिजे, खत पाणी टाकलं पाहिजे.
हा, निघा. हा, खत खत पाणी टाकलं पाहिजे,
नाही तर तुम्ही लावणार आणि बाजूला लावणार त्याला काय लक्ष देणं जरूर आहे, गरजेचं आहे.
त्याला अर्थ नाही. बरोबर, गरजेचं आहे. वा वा, धन्यवाद. तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला. तुमची पण इच्छा पूर्ण होईल असं मला वाटतं.
हो.
विलास भाऊ, तुम्ही रिक्षा चालवता?
हो.
हां,
रिक्षा चालव.
हा, पण तरी तुम्ही हिंमत करता की झाडं लावायला पाहिजे.
लावायला
लावायलाच पाहिजे.
कोणता आपला उद्योग कोणताही असो, तो वाईट नसतो आणि त्याच्यात आपण दोन पैसे कमवायला पाहिजे, बचत व्हायला पाहिजे.
पण
चला तर, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
हम्म.
Anmol jivan BR Patil या चॅनलवर मी आपल्या दोघांचे स्वागत करतो आणि असेच या निसर्गाशी जुळून राहा आणि झाडे लावा, झाडे जगवा.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.